hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आज आहे bailpola. तर हा bailpola पुण्याकडे साजरा करत नाही, पण आमच्या गावाकडे हाच bailpola साजरा करतात. तर आजचा शेवटचा श्रावण सोमवार आणि आजच आहे bailpola. कम्युनिटी पोस्ट टाकली होती बैलपोळ्याच्या, तुम्हाला त्यात शुभेच्छा दिल्या. तर ज्यांना ज्यांना ती कम्युनिटी पोस्ट दिसली त्यांना त्यांना शुभेच्छा मिळाल्याच असणार. तुमच्याकडे हा bailpola साजरा करतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्रावण सोमवारात येणारा बैलपोळाच आमच्याकडे साजरा करतात. हा bailpola जो आहे ना हा इकडे पुण्याकडे साजरा करत नाही, मी बघितलं नाही इकडे साजरा करताना, म्हणून मग तुमच्यासोबत शेअर करत आहे. हो हो जीजीला आपण दिवा लावू ना. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजत आले आहे. बैलांची पूजा ना संध्याकाळीच आमच्याकडे करतात, तर तीच सवय पडली आम्हाला. प्रत्येक सण आमच्याकडे संध्याकाळी साजरे करतात. त्यात असू दे रक्षाबंधन असू दे, नागपंचमी असू दे किंवा मग हे पोळा असू दे, दसरा, ते ना संध्याकाळीच आमच्याकडे साजरे करतात.
तर आज bailpola तर आहेच आहे, पण आज पिठोरी अमावस्यासुद्धा आहे. पिठोरी अमावस्या जे आहे ना ते प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करते. आमच्याकडे वेगळ्या पद्धतीने पिठोरी अमावस्या साजरी करते. आज bailpola आहे तर बैल बैलांची तर पूजा होतेच, कारण तर आज तर खरा म्हटलं तर शेतकऱ्यांचाच सण आहे, कारण तर बैल तर शेतकऱ्यांकडेच असतात, बाकी तर ज्यांच्याकडे शेती नाही त्यांच्याकडे बैल नसतातच. तर आज मग पिठोरी अमावस्यासुद्धा आहे. तर पिठोरी अमावस्येला काय करतात आमच्याकडे, तर ज्यांचं नवीन लग्न होते ना आणि त्यांचा पहिला पोळा किंवा पहिली पिठोरी अमावस्या असते त्यांना आमच्याकडे जेवण करायला बोलवतात. म्हणजे ज्या आई वडिलांच्या घरी असू दे किंवा मग आपल्या नातेवाईकांच्या घरी, तर पिठोरा खायला बोलवणे असं म्हणतात आमच्याकडे. तर वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने ही पिठोरी अमावस्या साजरी करते. संध्याकाळ झाली होती तर देवाजवळ दिवा लावून घेतला, बैलांची पूजा केली आणि त्यानंतर मग आता स्वयंपाकाला सुरुवात करणार होते. तर आज bailpola आहे तर आमच्याकडे puranpoliच बनते. तर मग मी सुद्धा माझ्या घरी प puranpoliच बनवते. तर आमच्या पद्धतीनं, आमच्याकडे ज्या पद्धतीनं puranpoli बनवते त्याच पद्धतीने मी सुद्धा पुर puranpoli बनवणार आहे. जास्त डाळ नव्हती, मिस्टरच खातात पुरणपोळ्या म्हणून त्यांच्यापुरतीच डाळ ठे टाकली शिजायला, म्हणजे त्यांच्यापुरतंच पुरण बनवणार होते आणि त्याच्याच पोळ्या करणार होते. मला पण आवडत नाही आणि अद्विक तर खातच नाही आणि शिवांशला पण पाहिजे तशा आवडत नाही. फक्त मिस्टरांपुरत्याच दोन तीन झाल्या तर असत्या तरी भरपूर होतं, म्हणून मग थोडीशी डाळ टाकली आणि सोबत भातसुद्धा लावून दिला कुकरमध्ये. तर चण्याची डाळ आणि तांदूळ हे कुकरमध्ये शिजायला ठेवून दिले. वेगवेगळे शिजवण्यापेक्षा एकत्र शिजवायला ठेवून दिले आणि त्यानंतर मग बाकीचं बाकीच्या स्वयंपाकाला सुरुवात करणार होते. सण म्हटलं की थोडे पदार्थ जास्त करतोच आपण, नेहमी प्र नेहमीच गोड पदार्थ असतोच, त्यासोबत वडे भजे असू दे, कढी असू दे, हे सगळे पदार्थ असतातच आपल्या स्वयंपाकामध्ये. तर आत्ताच्या स्वयंपाकामध्ये तेच आहे.
तर
आताच्या स्वयंपाकामध्ये करणार होते वरण भात तर नव्हते का, म्हणजे वरण तर लावणार नव्हते, कारण ते सकाळचं वरण होतं शिल्लक, त्यामुळे फक्त अद्विकसाठी लागते म्हणून मी वरण वगैरे करणार नव्हते. मिस्टर तर पुरणपोळ्या असल्या की मग ते चपाती भाजी आणि भात तर जेवण करतच नाही, बाकीचंच जेवण करतात, पुरणपोळ्या आणि बाकीचं जेवण करतात, वडे भजे जे काही असते कढी वगैरे तेच जेवण करतात. ते हातच लावत नाही भाताला, भाजीला आणि वरणाला. त्याच्यामुळे मग जास्त स्वयंपाक करावासा वाटत नाही, पण मुलांसाठी करावा लागतो.
तर इथे कुकर एकीकडे लावून दिलं होतं आणि मिक्स डाळी मी भिजायला टाकल्या होत्या. तर वड्यांसाठी त्या पाण्यातून काढून घेतल्या आणि एका प्लास्टिकची जाळी आहेत माझ्याकडे, त्यावरती त्या पाणी निथळायला ठेवून दिली होती डाळ. तर सोबतच मग भाजीची तयारी केली. भाजी करणार होते पत्ताकोबीची, वरण होतं सकाळचं, ते नैवेद्यासाठी ते वापरणार नव्हते. मला प पुरणपोळ्या आवडत नाही, त्याच्यामुळे मग चपाती भाजी आणि भात तर लागणारच होता. वरण होतं सकाळचं म्हणून मग भात लावून दिला कुकरमध्ये. एकीकडे भाजीला भाजी करून घेतली आणि दुसरीकडे मग पुरणपोळ्या बनवायच्या होत्या, तर त्याच्यासाठी थोडीशी थोडंसं पीठ भिजवलं. तर मग चपात्यासुद्धा दोन चार चपात्या पण करून घ्यायच्या होत्या, तर जास्त भिजवलं. तर पुरणपोळीसाठी लागणारं पीठ भिजवून बाजूला ठेवून दिलं आणि सोबत मग ज्या डाळी मिक्स डाळी ज्या भिजायला टाकल्या होत्या तर त्यातलं पाणी नितळून झालं होतं. मग त्याच्या ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली डाळ, कारण तर मला वाटून घ्यायची होती जाडसर. त्यामध्ये लसूण, जिरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि मिरच्या हे सगळं टाकून वाटून घेतलं. तर इथे मी वाटून घेत आहे मिक्स डाळी, ज्याचे मला वडे बनवायचे होते. भजे तर नेहमीच आपण करतो, आता मिक्स डाळीचे वडे वगैरे ना खूप कमी करतो, म्हणजे सणावाराला एखाद्या वेळेस करते. तर आमच्या घरी आवड आमच्या घरी आवडते सगळ्यांना मिक्स डाळीचे वडे, त्याच्यामुळे मग मी मिक्स डाळीचे वडे करायला घेतले. तर डाळ वाटून झाली, त्याच्यामध्ये कांदा, मसाले टाकून दिले, तिखट, मीठ, हळद, जे काही आपल्याला आवडीनं मसाले टाकायचे असतात ते. मीठ नव्हतं टाकलं कारण तर वडे बनवायला वेळ होता. मीठ जर टाकून दिलं असतं तर पाणी सुटलं असतं, मग ते पातळ झालं असतं, म्हणून मग वेळेवरती मीठ टाकणार म्हणून असं मिक्स करून ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग कुकर पण झालं होतं, भात शिजून तयार होता आणि डाळ इतकी मस्त शिजली होती पुरणाची की ती ना मिक्सरमधून किंवा पुरण वाटणीमधून वाटून घेण्याची गरजच नव्हती, एवढी मस्त शिजून तयार होती छान अशी. तर मग स्टीलच्या पातेल्यामध्ये मी ती शिजायला टाकली होती कुकरमध्ये, तर तिला परत दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतली, कारण तर ती तर खूप छान शिजली होती डाळ, पण आता त्याच्यामध्ये टाकायची होती साखर आणि परत तिला शिजायला ठेवायची होती. तर इथे मा मापानुसार म्हणजे थोडंसं मापच घेतलं आणि टाकून दिली साखर चण्याच्या डाळीमध्ये शिजलेल्या आणि ते परत मिक्स करून शिजायला ठेवून दिलं. तर पुरणची डाळ ना खूपच अशी शिजली होती, त्याच्यामुळे मी रवीनेच अशी आटून घेतली आणि बघा किती छान असं पुरण शि शिजलं इथे. आणि या स्टेजवर मी गॅस बंद करून दिली, कारण ते थंड झाल्यानंतर ते पुरण जे आहे ना ते घट्ट होतं आणि आम्हाला जास्त असं भरभरं असं पुरण नाही पाहिजे पुरणपोळी करायला, थोडंसं असं घट्टसर पाहिजे. तर मग तसं पुरण ते बनून तयार होणार होतं थंड झाल्यानंतर. मग त्याच्या मला पुरणपोळ्या बनवायच्या होत्या. मिस्टर आले होते, ते फ्रेश होत होते, त्यांनी आणलं होतं ताक कढीसाठी. तर मग इथे मी कढी फोडणी देत आहे, कढी फोडणी देत आहे आणि सोबतच मग आता मला कढी फोडणी देऊन झाल्यानंतर मग पुरणपोळ्या पण करायच्या होत्या. पीठ भिजवून ठेवलं होतं. अद्विक आणि शिवांशच्या मस्त्या सुरू होत्या. इथे बघा अद्विक रडत आहे, त्याच्या मस्त्या सुरू होत्या. मिस्टर आल्यानंतर बाकीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. मिस्टर यायच्या आधी मी थोडासा स्वयंपाक करून घेतला. परत शिवांश अद्विकच्या मस्त्या चालू होत्या आणि अद्विक रडारड करत होता, त्याच्यामुळे मला मधात स्वयंपाक थांबवावा थांबवावा लागला आणि मिस्टर येण्याची वाट बघावी लागली.
ते आल्यानंतर मग कढी केली, त्याच्यानंतर मग आता पुरणपोळ्या करत आहे आणि तिकडे अद्विकला मिस्टर सांभाळत आहे. आमच्याकडे ज्या पद्धतीने पुरणपोळ्या करते ना त्या पद्धतीने मी आज पुरणपोळ्या करते. तर तुम्हाला मगाशी दाखवलं पुरण कसं शिजलं. मी मिक्सरमधून अजिबात वाटून घेतलं नाही किंवा पुरण वाटणीमधून सुद्धा वाटलं नाही, रवीनीच ते मी हाटलं पातळ पातळ जेव्हा पुरण होतं ना तेव्हाच. आणि मग बघा आता मला त्यात एकही म्हणजे अख्खी डाळ चण्याची नव्हती, सगळी मिक्स झाली होती आणि ती थंडी झाल्यानंतर एवढं घट्ट पुरण असं झालं होतं. मग ते ना असं आपण मोदक कसे भरतो त्या पद्धतीनं भरायचं भरायचं आणि तव्यावरतीच सरळ था पसरवायची पोळी. तर अशी आमच्याकडे पो puranpoli बनवतात. तर इथे मी छोटी चपाती करून घेतली होती, त्याच्यामध्ये पुरण भरलं आणि आता ते वरून सगळं पॅक करून घेत आहे. म्हणजे पॅक याच्यासाठी करून घेत आहे, फुटली नाही पाहिजे, नाहीतर मग ते फुटली तर मग पुरण बाहेर येतं म्हणून. तर जास्त जाडी पोळी म्हणजे चपाती लाटावी लागत नाही, जी आपण गव्हाच्या पिठाची लाटतो ना ती थोडीशी पातळशी पातळसरच पाहिजे. जास्त जाडी असली तर मग ती जास्त असं पी पीठ पीठ दिसतं वरती, म्हणजे पोळी पोळी दिसते. तर आम्हाला तशी पोळी आवडत नाही, तर आम्हाला अशी पोळी आवडते. बघा तुम्हाला दिसत असेल जास्त गव्हाच्या पिठाचा थर नाही दिसत तुम्हाला. आणि या पद्धतीनं पोळी एका बाजूला झाली की दुसऱ्या बाजूने पलटवून घेतो आम्ही, तव्यावरच्या तव्यावरच हात त्याच्याला त्याला सराता वगैरे आम्ही लावत नाही. आणि इथे बघा पोळी बनवून तयार आहे. तर एक पोळी तयार झाली होती, ही दुसरी पोळी आहे. तर इथे बघा दोन पोळ्या. तर अशा पद्धतीने आमच्याकडे पुरणपोळ्या बनवतात. तर सगळ्या पोळ्या बनवून झाल्या आणि त्यानंतर मग वडे बनवायला घेतले. तेल चांगलं गरम झालं होतं आणि त्यामध्ये कसं सोडत आहे ग वडे. वडेसुद्धा खूप मस्त लागते असे मिक्स डाळीचे वडे. तर मी रेसिपी वगैरे शेअर नाही केली वाटते की केली एकदा मी रेसिपी शेअर केली होती तुमच्यासोबत, पण आजच्या या व्हिडिओमध्ये ना अद्विकचा मुलांचा आवाज जास्त असतो ना, त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर इथे एक बॅच वड्यांची शिजायला टाकली होती, ती शिजून तयार होती. आणि मग पूर्ण स्वयंपाक तयार झाला होता. तर मिस्टरांना म्हटलं तुम्ही नैवेद्य दाखवा, तर मिस्टरांनी नैवेद्य दाखवून दिलं देवाला. आणि त्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि परत मग संध्याकाळची आवरावर करायला घेतली. जेवण करून झाल्यानंतर भांड्यांमधलं शिधारं खरकटं काढून घेतलं, भांडी घासून घेतली आणि आता धुवून घेत आहे. तर इथे पूर्ण टब भरतो भांड्यांनी. सणावाराचा स्वयंपाक म्हटलं की जास्त पदार्थ पण आपण बनवतो आणि सोबतच भांडीसुद्धा जास्त निघतात. मग ती सकाळपर्यंत नाही ठेवली, म्हटलं आता घासून घ्यावा घावी घ्यावी, वेळ पण होता आणि तसंही ना पावसाळा लागला तेव्हापासून भांडी घासून घेत आहे, कारण ते थंड थंड पाणी असतं आणि वातावरणसुद्धा थंड थंड असतं, तर सकाळी उठल्या उठल्या थंड्या पाण्यामध्ये हात घालावा असा वाटत नाही, म्हणून मग <laughs> रात्रीच घासून ठेव ठेवायला सुरुवात केली. तर आता तीच आता सवय पडली, तर रात्रीच मी भांडी वगैरे घासून ठेवली आणि सगळं भरपूर भांडी होती, सगळा टब भरून गेला होता भांड्यांनी. आणि सोबत गॅस होता आणि गॅससुद्धा आवरायचा होता, म्हणजे क्लीन करायचा होता. भांडी वगैरे धुवून घेतल्यानंतर टब बाजूला सरकवून दिला आणि गॅस होता, गॅस चांगला पुसून घेत आहे. शिवांश अद्विकच्या मस्त मस्त्या सुरू होत्या, मग खूप मस्त्या करतो आता अद्विक, अजिबात ऐकत नाही आता, म्हणजे रडारड तर असतेच असते त्याची, त्याच्या मनात आलं तर तो चांगला खेळतो आणि त्याच्या मनात आलं तर तो जास्त रडारड करतो.
गॅस ओट्टा गॅस थोडासा जास्त खराब झाला होता. पुरणपोळ्या केल्या की खराब होतो, परत तळण्याचा पदार्थ केले की मग खराब होतोच. तर इथे गॅस ओट्टा गॅस चांगला पुसून घेत आहे. हा सणावाराचा रुटीन नसतं, तर हे रोजचंच रुटीन असतं, गॅस ओट्टा गॅस पुसणे, भांडी वगैरे क्लीन करून ठेवणे असो. तर आज होता bailpola, त्याचा सण आम्ही साजरा केला, पुरणपोळ्या वगैरे बनवल्या मस्त. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.